वीकेंड म्हटला म्हणजे मोकळा श्वास आणि वेळ जवळच्या माणसांसोबत घालवायचा. आज आम्ही निसर्गात थोडं हरवायला आलो आहोत. Aaroh आणि आमचं छोटं पण खूप खास Day Camping ॲडव्हेंचर. खेळ, पाणी, फूड, चहा आणि sand toys. हा वीकेंड थोडा वेगळा ठरला. घरापासून दूर, निसर्गाच्या सानिध्यात एका दिवसाचं छोटंसं पण खास camping ॲडव्हेंचर. बीच मस्ती, सँड आणि फूड. चला मग सुरू करूया आमचं आजचं छोटंसं ॲडव्हेंचर. सकाळी घरून मस्त सामान भरून आम्ही निघालो. Aaroh एक्सायटेड होता. त्याला माहीत होतं की आज खेळ, पाणी आणि sand toys भरपूर मज्जा होणार आहे. Aarohची तर गाडीमध्येच मस्ती चालू होती त्याच्या फ्रेंडसोबत. नंतर आम्ही एंटर केलं कॅम्प साईटला, तर इथं बघा किती मस्त रोड आहे, घनदाट जंगल होतं. जसंच आम्ही कॅम्प साईटवर पोहोचलो, सामान उतरवलं आणि लहान मंडळी लगेच खेळायला लागली. Aarohला पण असं ॲडव्हेंचर खूप आवडतं. इथं साईडलाच एक छान बीच होतं छोटंसं, तिथं Aarohची चालू होती गडबड जाण्यासाठी. मग नंतर Aaroh त्याच्या पप्पासोबत मस्त त्याच्या फ्रेंडसोबत छान खेळला. तोपर्यंत आम्ही लेडीजने एक छोटं फोटो सेशन केलं आठवणीत साठवण्यासाठी. मुलं खेळत होती तोपर्यंत आम्ही लेडीज गेलो मस्त जंगलमध्ये फेरफटका मारायला. थोडा वॉक केला, तिथलं निसर्गरम्य वातावरण अनुभवलं, थोडेसे फोटो काढले आणि परत आलो मुलांकडे. येऊन बघते तर काय, Aarohची आणि पप्पाची मस्त पाण्यामध्ये मस्ती चालू होती. Aaroh आणि पप्पा मस्त पाण्यामध्ये ओले झाले होते, पाण्यात छान खेळत होते. Aaroh तर मज्जा करत होता, त्याला तसंही पाण्यात खेळायला खूप आवडतं. Aaroh पाण्यात, सँडमध्ये आणि त्याच्या आवडत्या खेळण्यात तो हरवून गेला होता. आणि आई, मी मोठा कॅसल बनवणार असं म्हणत त्याचं सँडमध्ये खूप एफर्ट घेणं चालू होते आणि आमचं हसू काही थांबत नव्हतं. खेळून झाल्यावर भूक लागली होती. मग आम्ही सगळ्यांनी मिळून बनवला खास आउटडोअर वडापाव आणि कांदा भजी आणि ताजं वातावरण, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन होतं. कोणी पाव आणले होते, कोणी भाजी आणली होती, तर कोणी भजी बनवायचं सामान आणलं होतं. नंतर लागला मुलांचा फर्स्ट नंबर, मुलांना दिलं कारण मुलं थकली होती खेळून. तर इथं मस्त गरम गरम वडे तळणं चालू होतं. आणि तुम्हालाही अशी कॅम्पिंग करायला आवडते का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ कॅनडामधून, किचनरमधून जर बघत असाल तर लोकेशनसाठी कमेंट करा, मी तुम्हाला लोकेशन डिटेल्स देईल. वडे तळताना थोडी मस्ती, मजाक आणि भरपूर एन्जॉय चालू होता.
नंतर आम्ही मस्त गरम गरम वडापाव आणि सोबतच कांदा भजी खाल्ली आणि इतकं भारी वाटत होतं त्या वातावरणात, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की इथंच राहावं. मुलांसारखाच मोठ्यांनीही एन्जॉय केला. आणि नंतर खाऊन झाल्यावर आम्ही बनवला मस्त गरम गरम चहा. खाऊन पिऊन झाल्यावर नंतर मुलांसोबत थोडी मस्ती केली, त्यांना पण खूप मज्जा येत होती. तर इथं बघा मुलं कशी मज्जा करतायत. साईडलाच बीच होतं, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं तिथं. नंतर आम्ही मोठ्यांनी पण थोडे गेम्स खेळले. नंतर Aaroh आणि मी दोघंही पाण्याकडे गेलो, थोडं भिजलो, थोडं पाय मोकळे केले आणि फक्त त्या लाटांचा आवाज ऐकत राहिलो. एक वेगळीच शांती होती तिथं, जणू काही वेळ थांबून गेला होता. संध्याकाळ झाली, पण कॅनडामध्ये सूर्यास्त उशिरा होतो, नऊ वाजता. तरीही थोडं थकलो होतो, पण खूप भरून गेलो होतो. नंतर वेळ आली घरी जायची. आम्ही सगळे घरी जायला निघालो. Aaroh पण रेडी होत होता, कसंबसं त्याला पाण्यातून बाहेर आणलं. नंतर तो रेडी झाला आणि आम्ही निघालो घरी जायला. या एका दिवसात खूप काही अनुभवलं. Aarohचं निरागस हास्य, निसर्गाची शांतता आणि मस्त गप्पा. थकलो खूप, पण मनात फक्त एकच भावना, आनंद. अशाच गोड आठवणी तुमच्यासोबत शेअर करत राहू, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच ठेवत राहा. तुम्हालाही आवडला असेल आमचा हा छोटासा day camping vlog तर लाईक करा, कमेंट करा आणि Aaroh and Lifestyleला सबस्क्राईब करायला विसरू नका.